नमस्कार मंडळी, नवीन दिवसाची जुनी सुरुवात. आणि तुम्हाला दिसतच असेल की आज माझ्या चेहऱ्यावर कसा ग्लो आलेला आहे. ॲक्च्युली हा ग्लो डाएटमुळे आलेला आहे, जे मी कसंही उलटंपुलटं फॉलो करते. जेव्हा मला असं सांगायचं असतं की हा डाएटमुळे ग्लो आलेला आहे, तर त्यावेळेला मी काय करते की असं भक्कन कुठल्या तरी रिंग लाईटसमोर बसते, सो that मला असं सांगायला मिळतं. आणि मग एक दिवस काहीतरी डाएटचं केल्याचं नाटक करते. ॲक्च्युली मला ते पूर्ण जेवण काय करायचं काय कळत नाही आणि अर्धा वेळ तर माझ्या घरामध्ये काहीच नसतं, तर काही सामान नसल्यामुळे मग मी थातुरमातुर काहीतरी बनवून त्याला डाएटचं नाव देते. आणि मग त्या डाएटमुळे माझ्या चेहऱ्यावर ग्लो आला आहे असं मी थुकपट्टीचं लोकांना ज्ञान देते. तर मी काय करते, मी जनरली असं एकाच वेळेला पूर्ण जेवण जेवते, जे काही असतं ते एका वेळेलाच खाते मी. आणि तुम्ही पण डाएट करा जर तुम्हाला माझ्यासारखं ग्लो पाहिजे असेल तर. माझं तर 2 दिवसांनी डाएट तुटतं, म्हणजे सॅटर्डे संडे तर मी करतच नाही. सॅटर्डे संडे काहीतरी छान खाल्लंच पाहिजे नाही का, तर त्याच्यामुळे ते तर होतच नाही. आणि आता माझा बड्डे होता, तर त्याच्यामुळे मग आम्ही बाहेर गेलेलो, तर मग 2 दिवस मी चर चर चरलं बकरीसारखं. पण मी बकरीसारखं चरून पण मी गाढवासारखी दिसते, तर ते थोडंसं वेगळं प्रॉब्लेम आहे माझा, तर ते तसं होतं. पण तुम्ही नक्की ट्राय करा, तुम्ही बकरीसारखं जर चरलात तर तुम्ही बकरीसारखंच दिसाल असं मी काही गॅरंटी देत नाही, पण असं आहे. तर तुम्हाला माझ्या चेहऱ्यावर ग्लो दिसतच असेल तर तो सगळा डाएटमुळे आहे. आणि बाकी मी असं ते योगाचे कपडे घालून जेव्हा बसते ना, तर मी योगा पण करते, तुम्हाला तर माहीतच आहे. तर मग मन्याला म्हणजे तुम्हाला इतकी हॉट दिसते ना, म्हणजे आता काय सांगायचं, तर तो पण एक ग्लो आहे माझ्या चेहऱ्यावर. तर that is why I am glowing. तर तुम्ही बघा, तुम्ही पण असे योगाचे कपडे वगैरे योगा करायचा ट्राय करा डेफिनेटली. जर स्पेशली तुमचा नवरा घरी असेल तर त्याच्यासमोर बसा असे कपडे घालून आणि योगा करा. योगा म्हणते मी, सो that तुमच्या पण चेहऱ्यावर असाच ग्लो येईल. <laughs> नमस्कार मंडळी, Gossipgirlच्या आजच्या नवीन पॉडकास्टमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. कसं वाटलं तुम्हाला माझा इंट्रो? तर तुम्हाला कळलंच असेल की आजचं पॉडकास्ट कोणावर असणार आहे. आजचं पॉडकास्ट असणार आहे वन अँड ओनली बंटी आणि बबली उर्फ बंद दरवाजा उर्फ पार्वता माने उर्फ चाची 420. हे सगळे म्हणजे किती कॅरेक्टर. आणि वांगो मेन तर कॅरेक्टर आहे वांगो वांगाडी, वांगो द वांगाडी, वांगो वांगो वांगाडी, वांगो द वांगाडी, वांगो वांगो एंजामी, वांग वांग उ वांग वांग ते डाएट कुठे नक्की फळतंय ते काही कळत नाही बाबा. असं कपड्यावरून म्हणजे एकदम कपडे आणि जिथे जिथे फोकस होतं तिथे पाहून डाएट चालू आहे असं काही वाटत नाही आहे एकंदरीतच. आणि खाताना बघून पण असं काही वाटत नाही आहे. डाएटमध्ये बटाट्याची भाजी कोण करून खातं मंडळी? हां, आणि अस्सल घीमधले पराठे कोण खातं मंडळी? आणि अस्सल घीमधल्या कुकीज कोण खातं मंडळी? अलग आहे अलग. म्हणजे आता आता म्हणायचं की हे मी नाहीच खाल्लं, मी नाही त्यातली, हे तर मी मन्यासाठी बनवलं आहे. मग मन्या बोलणार, अरे मी पण नाही, मी पण डाएट करतोय, अरे माझ्यासाठी काय, माझ्यावर नको बोलू हे टट. तर मग बोलायचं, अरे नाही, हे तर मी माझ्यासाठी पण नाही बनवलं आहे, मन्यासाठी पण नाही बनवलं आहे, मुलींसाठी बनवलं आहे. अरे पण मग तुम्ही काय खाता ते पण दाखवा ना. अरे डाएटला तर सगळं एकदम फुल ऑन खाना म्हणजे एकदम खाना खजानाच चाललं आहे. काय तर म्हणे की मी पुलाव बनवला, पौष्टिक पुलाव बनवला. आता पौष्टिक बनवल्याने ते पौष्टिक होतं, पण ते हेल्दी किंवा डाएट फूड होतं असं नाही आहे ना. आपण जनरली पण जे जेवण जेवतो ते पौष्टिकच असतं की, त्याच्यामध्ये काय आपण कुठं काय जंक खातो, मग तेच का नाही खायचं मग, जर पौष्टिक खाण्याने डाएट फॉलो होत असेल तर? काय पकवते वांगो गावठी भगतपुरीची भगोडी, जास्त काय पण ज्ञान देऊ नको, समजली ना? नाही तो पीठ पे झाडू मार के मोर बना दूंगी, मोर. हा, अरे मोरावरून आठवलं, बघितलं का बड्डे ड्रेस कशी मोरनी बनली होती. तुझे देख के मेरी पार्वती माना, मेरा मनिया पागल झाला, तूने एक बार बंद दरवाजा खोल के बोला, मन पंछी बन के डोला, तूने बंद दरवाजा जो खोला, मन्या कामातूनच गेला गेला, बाई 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 बाई, मन मोराचा कसा पिसारा फुलला फुलला. Happy birthday ममली. आणि हिच्यामध्ये ना डाएट करून अशी काहीतरी एनर्जी वगैरे पण संचारली आहे. असं मध्येच असं हळूहळू बोलता बोलता ना अशी मध्येच ओरडायला लागते, मध्येच आवाज मोठा होतो हिचा. हिला म्हणावं लागतं अरे भाई, म्हणजे हिला ऐकायला येत नाही, पण मी हिचे व्हिडिओ बघता बघता स्वतःशीच बोलत असते, अरे हळूहळू हळू, मध्येच काय ओरडायला लागली. अरे भक्त पण असले आहेत ना खतरनाक, काय कमेंट करतात. काल जी कमेंट मला सांगण्यात आलेली ना मंडळी, ती कमेंट मला मिळाली आहे, त्याचा मी स्क्रीनशॉट लावते. म्हणजे जे झालं ते वाईट झालं, म्हणजे देव त्या बाळाला सुखरूप ठेवू दे, त्या मुलाला चांगला उदंड आयुष्य, निरोगी आयुष्य लाभू दे. पण लेवल कळली भक्तांची. भाई एन्जॉय प्लॅस्टी, तुम्ही कधी ऐकले का enjoy plasty? Have you ever enjoyed plasty? बघा तुम्ही. बाई काय हा प्रकार. आणि ह्यानंतर एक कमेंट हिला अशी आली होती त्या फिल्टरवाल्या व्हिडिओखाली, की तिथे पाणी 24 तास असतं का म्हणे. अरे ते काय भांडूप आहे का? म्हणजे भांडूपला पण 24 तास असतं, पण भगतपुरी आहे का? आता भगतपुरीला पण म्हणे 24 तास असतं, असू शकतं. तर मला असं म्हणायचं आहे, हां वैणाबाईचं घर आहे का? वैणाबाईचं घर आहे का की पाण्याची वेळ सांगून येते? आता वैणाबाईचे भक्त असतील हे असे प्रश्न विचारणारे, कारण वैणाबाईचं असतं ना सारखं सारखं, आमचं पाण्याची वेळ झाली, आता पाणी येईल, मग पाणी भरून घ्यायचं आहे. तर त्याच्यामुळे तिथलेच भक्त असतील की त्यांना असं वाटत असेल फ्लक्समबर्गमध्ये पण पाणी 24 तास आहे की काय प्रकार आहे. मुळात तर आधी माहिती फिल्टरचं टायटल वाचून मला असं वाटलं बोंबलीने कबूल केलं की काय, चमारी फिल्टर लावते ते आणि दर महिन्याला बदलते ते, थोबडा रंगवते. पण हा तर भलताच पाण्याचा फिल्टर निघाला नाही का? ए बोंबले, सांग ना गं, सांग ना, थोबड्याच्या फिल्टरचं काय करते, किती वेळा बदलतेस आणि कुठले फिल्टर वापरते, त्याची पण माहिती दे ना आम्हाला, दे ना, दे ना. आजकाल फेरीवेला बाबा एकदम तयार झाल्या की एकदम तिकडे भिंतीला टेकून उभ्या राहतात. ती एक फिक्स जागा आहे, तिकडे जाऊन लुक दाखवायचा, अशी सवय लागली आहे त्यांना. आता काय करणार ना. पण मग आता त्या दिवशी एकदम बाहेर जायचं होतं ना, तेव्हा ते मूवी बघायला, तेव्हा तिकडे जाऊन लगेच आपली फेरी उभी राहिली एकदम पोज घेऊन. असं आत्ता आई दाखवणार, पण आईचा मूड नव्हता का उशीर झालेला की काय, म्हणजे आता ह्याच्यावरून उगाच ट्रोल व्हायचं, म्हणून मग आईने सांगितलं जाऊन जाऊन चला चला पटापट गाडीत बसा. त्याच्यामुळे त्या दिवशी कल्टी. अगं फेरी स्वतःच्या मनाचं काय करायला जात जाऊ नको, जा आईशीने सांगितलं ना तरच करायचा, जास्त चटाक मटाक बनायची कोशिश नाही करायची. लहान वयात आहे ना, लहान मुलींसारखंच राहायचं, जास्त मोठं नाही व्हायचं, चांगलं नसतं ते. शिकवलं नाही का आईने? तुम्ही गावरान कोथिंबीर बघितली का? गावरान कोथिंबीर थायलंडची. बाबा थायलंडचं काय सांगू नका हा, नक्की कोथिंबीर होती ना. आणि थायलंडला म्हणजे असं बाई दिसते पण काय असतं तुम्हाला माहिती आहे ना, तर तसं कोथिंबीरीचा तर प्रकार नाही ना बाबा, गावरान कोथिंबीर थायलंडची. <laughs> म्हणजे काय आहे यार, कशाला उगाचच काहीतरी गावरान बिवरान बोलायचं आणि नंतर म्हणायचं की थायलंडची आहे ही कोथिंबीर. अरे बाबा, थायलंडची कोथिंबीर गावरान कशी काय असू शकते? थायलंडची कोथिंबीर थायलंडची कोथिंबीर आहे. थायलंडच्या गावात तू राहिले का कधी बोंबली? हिला बरं माहिती थायलंडच्या कोथिंबीरी कशा दिसतात ते गावरान. आणि हिचं सगळं काही मन्याच ठरवतो. मन्या बोलले आपण इथे बसूया, मन्या बोलले आपण इकडे जाऊया, मन्या बोलले आपण इथे खाऊया. तर आता आमचं ग्रॉसरी शॉपिंग झालेलं आहे, सगळं काही झालेलं आहे. तर मन्या बोलले की आता आपण मॉलमध्ये जाऊया, जरा तिकडे जाऊन फेरफटका मारूया, इथे जवळच आहे. आणि मग मुलींना पण थोडं बरं वाटेल. आणि त्याच्यानंतर माझ्या बड्डेला पण मन्याच बोलले की आपण बाहेर जाऊया आणि त्यांनीच माझा सगळा बड्डे प्लॅन केला. त्याच्यानंतर मन्या बोलले की आता एवढा उशीर झालाच आहे तर आपण बाहेरच जेवूया. बरे बाबा, सगळं मन्या बोलतो हिचा, आमचा तर बाबा काहीच बोलत नाही. आमचा सांगतो की तुम्ही काय असेल ते तू मला सांग, मी तिथे तिथे तुला नेईन, मला काही सांगू नको, तुला जिथे जायचं आहे तिथे सांग, ते आम्ही ड्रायव्हर आहे, ड्रायव्हरसारखं काम करेन, उगाचच काहीतरी माझ्याकडनं एक्सपेक्ट करू नको की मी इथे घेऊन जाईन तिथे घेऊन जाईन, असं काहीतरी मला काही सुचत नाही, माझं डोकं चालत नाही, तू सांग तिथे नेणार. पण ह्यांचं बाबा बरं आहे. मन्या बोलला इकडे जाऊया, मन्या बोलला तिकडे जाऊया, मन्या बोलला तुझ्यासाठी हे घेऊया, मन्या बोलला तुझ्यासाठी ते घेऊया, मन्या बोलला तू हे खाऊया, मन्या बोलला असं करूया, मन्या बोलला तसं करूया. लय भारी हौशी मन्या. हा हौशी हौशी मन्या, हौसी मावशीचं जास्त बघतो डोक्यावर परिणाम झाला का तुझ्या? हां, जास्त हौस आली तुला? खरं सांग बोंबली, खरं सांगा, खोटं खोटं नाही सांगायचं, खरं खरं सांगायचं. ते बड्डेची आयडिया माझ्याकडनं आली ना, माझ्या बड्डे आयडिया ढापलीस ना, माझं बघितलं आणि तेव्हाच तू ठरवलास की ही गेली बाहेर स्टेकेशनला, म्हणून मग मी पण जाणार, मी पण हेच करणार, ही आयडिया छान दिसते. आता तू आत्तापर्यंत तुमच्या कम्युनिटी धुनी भांडीचं कॉपी करायची, आता रोस्टर्सच्या पण आयडियाज कॉपी करते, चोरटी भुरटी भामटी कुठची. नाहीतर तो मन्या असेल, तो तर इकडे पडीकच असतो ना, तो बघून गेला असेल आणि म्हणूनच ही म्हणत असेल मन्याने ठरवलं की आपण आज या वेळेला बाहेर जाऊया, नाहीतर असं कधी होत नाही. Thanks to Manya. अरे मन्या कसला मन्या, बघ कुठे कुठे नजर ठेवून असतो ते बघ आधी, हौसी मावशीकडे इकडे तिकडे सगळीकडे फिरत असतो. काय कामधंदे आहेत का त्याला? काम करायला सांग त्याला. बघा तेव्हा सुट्टी नुसता आपला कसं काय काय कंपनीने ह्याला विकत घेतलंय की याने कंपनीला विकत घेतलंय की काय करतो काय नेमका हा, काय काम बीम करतो की नाही काम धंदा? त्यावर येते मी नंतर, कारण तो नंतरचा टॉपिक आहे ना. पहिले आपण आता ते पिक्चरचं बघूया. पिक्चरला गेली ही, एवढं सांगते मी, तिकडं असं तसं, आणि इथे मन्या आपली हुशारी सांगते. मला तर असं वाटत होतं की मन्याला तरी थोडी अक्कल आहे, कधीतरी काहीतरी सेन्सिबल बोलतो, पण तो पण काही फेकाफाकी करायला लागला आहे आजकाल मध्ये मध्ये, काही उगाचच स्वतः खूप मोठा हुशार आहे आणि असं ज्ञान द्यायला लागला आहे. ते तो व्हिडिओ बनवला ना पकाऊ video, why people are returning to इंडियावाला, त्या व्हिडिओ नंतर तर माझा त्याच्यावरचा भरोसाच उठला आहे. काही म्हणजे तो ना हिच्या त्या डॉलरसाठी ना काहीही करायला तयार आहे, कुठच्याही लेवलचं क्रिंज व्हिडिओज बनवायला तो तयार झालेला आहे. मूळ माहिती राहिले बाजूलाच आणि हिच्यासारखाच हिच्याबरोबर राहून राहून काही बच्चन देत असतो. त्या दिवशी काय म्हणतो, इकडे तर नॉन स्पीकर आहेत, नॉन मराठी स्पीकर आहेत आणि इथे तर इंग्लिश पण त्यांची लँग्वेज नाही आहे, तरी पण इकडे हा मूवी रिलीज झाला असं तसं. आणि मग काय ते कोण पथक आलं होतं, ते कुठलं होतं, ढोल ताशा पथक, ते बेल्जियममधनंच आलं होतं ना. मग काय एवढं सांगते की इथे असं नाही आहे तसे नाही आहे, ते असल्याशिवाय तिकडे त्या लोकांनी मागणी करून रिलीज करून घेतला मूवी. याला काय ज्ञान देतो रे, चुबस चुबस एकदम, शडाप. मेन तर या लोकांना त्या मूवीतलं काय कळलं की नाही काय माहिती, नुसतं फक्त पेशवाकालीन पेशवाकालीन तेवढंच कळलं, पण मूवीचा मतितार्थ काही कळलेला यांना दिसतच नाही आहे. कारण असं म्हणजे जसा रिव्ह्यू एक असा द्यायचा असतो ना असं की हिरोबद्दल वगैरे, फक्त यांना ते प्राजक्ता माळी प्राजक्ता माळी असं तसं बस तेवढंच तेवढंच यांना बोलायचं माहिती आहे. बाकी यांना काय म्हणजे त्या हिरोचं काम कसं आहे, स्टोरी कशी आहे, कसं काय आहे ते काही बोलण्याचं असं म्हणजे डिटेलिंग यांना करताच येत नाही. उथळ लोकांचे उथळ रिव्ह्यूज. आणि काय ते बिस्किट बिस्किट बोलत होती ती वेला, हिला करेक्ट करते आहे, मम्मा ते बिस्किट नाही आहे त्याला कुकीज म्हणतात. तर काय तिला इग्नोरच करते, तिला तर येड्यातच काढते, पण ती सगळ्यात शहाणी आहे. गुड बॉय, गुड बॉय नाही सॉरी, गुड गर्ल वेला. आणि ते बिस्किट ज्या प्रकारचा तो बाईट घेतला तिने असा, आता ते मला biscuit sorry cookies right, हां हां, ते कुकीज कमी आणि तिळाचा लाडू कडक पाक झालेला लाडू जास्त वाटत होता, असं कटकन तुटलं ते आणि ते एकदम जोर लावून तिने तोडलं. बापरे, खुसखुशीच्या ऐवजी टणक झालं होतं का मंडळी, असं तुम्हाला पण वाटलं का, जाणवलं का? जाणवलं असेल तर मला कॉमेंटमध्ये नक्की सांगा. सो आता आपण येऊया बड्डे घुमी घुमीकडे. तर आम्ही बड्डेला ना घुमी घुमी करायला गेलो, मरणी बनके मरणी बनके. आणि मग आम्ही असं जाता जाताना असं काही जास्त खाल्लं नाही, कारण का मला ना व्हेजच खायचं होतं, तर त्याच्यामुळे आम्ही जास्त काही असं खाल्लं नाही. पण आम्ही असं ॲज युजल आम्ही कॉफीवर असं पोट मारलं आणि मुलींना पण असंच काहीतरी दिलं आपलं ज्यूस बीस असं काहीतरी झालं त्यांचं पण काम. कारण बिचाऱ्या झोपून जातात ना आणि त्यांना काही कळत नाही झोपेत भूक बीक लागली की उठल्यावर बघू काय करायचं ते, काय टेन्शन नाही. तर मग ते झालं. मग आम्ही देवळात पोचलो. मग देवळामध्ये आम्ही असं माहिती वगैरे दिली. आणि मी कधी आहे ना कधीच असं आम्ही ह्याला गेलो नाही, पंढरपूरला गेलो नाही, पण तिकडे आल्यावरती मला एकदम फील आलं, काय तर म्हणे की एकदम पंढरपूरला आल्यासारखं वाटतंय ना, अगदी पंढरपूरचंच वाईब आहे. मी कधी गेली नाही आहे, जाण्याचा योग आला नाही तिथे कधी, पण इकडे मात्र एकदम पंढरपूरची फिलिंग येते. अगं बाई, जर तू कधी गेली नाही आहे, कधीच गेली नाही आहे, तर तुला कसं माहिती की पंढरपूरला कसं वाटतं आणि कशी फिलिंग येते आणि पंढरपूरचं कसं काय आहे ते?
काय बडबडते उगाच, काही मनाचं येईल ते बडबडते येड्यासारखी. काहीतरी मोठं शानपण सांगायला की कशी मी एकदम संस्कारी आहे अँड ऑल. साधं तू इतकं तुझा जन्म गेला त्या भगतपुरीमध्ये, तुला शिर्डीला जाता नाही आलं कधी? हां, आता पण गेलेली तरी आम्हाला जायचं आहे, पण आम्ही कधी ना गेलोच नाही आहे. आम्हाला जायचं आहे मला एकदा तरी शिर्डीला. अरे लाज वाटू दे, एवढं तिकडे राहतात बाजूला तरी शिर्डीला नाही गेले कधी, आणि म्हणते मोठ्या गोष्टी करते. तिथेच राहा, तिथेच काय करतेस ना ते कर, फुकटचं ज्ञान नको देऊस. ह्याच्यासारखं वाटते आणि त्याच्यासारखं वाटते आणि इकडे गेल्यासारखं वाटते आणि तिकडे गेल्यासारखं वाटते. आणि काय गं, व्हेज तुला एवढं खायचं होतं ना, तर मग तिकडेच का नाही जेवली? जेवणाचं तिकडे अवेलेबल नाही आहे का? हां, लास्ट टाईम कसं तिथे गेलेली तर फुकटचा प्रसाद आणि प्रसाद प्रसाद करून प्रसादाची वाट बघत बसली, एक तास भटकत बसली, टाइमपास करत बसली, कारण प्रसाद खायचा होता, कारण तो फुकट होता ना, म्हणून तिकडे जेव्हा कृष्णाच्या टेम्पलला गेलेली तेव्हा तिकडे वाट बघत बसली. पण इकडे पण होतं, पण इकडे कॉस्टली आहे, इथे पिझ्झापासून सगळं मिळतं आणि लिटरली म्हणजे इस्कॉनसारखं सगळं अवेलेबल आहे इथे. खूप साऱ्या व्हरायटी जेवणाच्या अवेलेबल असतात प्युअर व्हेजमध्ये, rather you can say vegan असतं टोटली. आणि हे हिने घेतलंच नाही, ही बाहेर जाऊन जेवली. का? कारण का पैसा. अरे आम्ही एकदम बजेट ट्रिप आहे आमची. आम्ही असं लोकांना दाखवतो की आम्ही खूप लॅविश आहोत, आम्ही एकदम भारी आहोत, आम्ही असं आहे आणि आमचं का सॉलिड आहे आमचं लाईफस्टाईल आणि आम्ही ना कोणाला मॅचच करायला देणार नाही. पण आम्ही आहे ना एक नंबरचे बंटी आणि बबली आहे. आता ते तुम्ही कुठेही खा, त्याच्याबद्दल माझं म्हणणं नाही आहे, पण मेन म्हणणं काय आहे माझं की ते हॉटेलचं का नाही दाखवलं गं? कुठलं हॉटेल, कुठलं, कशी रूम कशी दिसते. एरवी तर तू असं कधी असं कुठे गेली तर रूम टूर दिल्याशिवाय राहत नाही, पण ह्या वेळेला तर अगदी दारातच बसून राहिली आणि रूम टूर पण नाही दाखवली. आणि आम्हाला अंधार बघायचा होता, कसा दिसतो अंधार. तू बोलली ना की पुढे अंधार आहे त्या बेडच्या इथे म्हणून, तर ते अंधार पण मला बघायचं होतं, पण अंधार पण मला दिसलं नाही. कसं दिसतं अंधारात मला बघायचं आहे, जर्मनीचं कसं वाटतं अंधारामध्ये. दुसऱ्या दिवशी पण सकाळी एकदम आडोशाला उभी राहिली तिकडे खिडकीच्या जवळ आणि तिकडूनच असं दाखवते, जरा पण असं म्हणजे ना कॅमेरा हलू देत नाही हा रूमच्या साईडला वगैरे. पण मागे तुम्ही बघितलं का, नंबर लिहिला होता बेडवर, 1 नंबर, नंबर 1, कारण का ते नंबर 1 डॉर्मेटरी आहे मंडळी. हां, फोटो काढला आहे मी, दाखवते, इन्फॉर्मेशन आपल्याकडे सगळी आहे, दाखवते हां, बघून घ्या. आणि हो, प्राईस पण बघून घ्या हां.
काय म्हणता मंडळी, मग तुमच्या इकडच्या ओयोच्या रूम पण ह्याच्यापेक्षा महाग असतात असं म्हणता का? आणि ब्रेकफास्ट वगैरे पण काही असं फ्री वगैरे नव्हता, नाही तर तुम्हाला दाखवते, मी तुम्हाला दाखवणारच आहे. आता इकडे ब्रेकफास्ट इन्क्लुडेड आहे आणि आम्ही आता ब्रेकफास्ट करून घेतो, मी तुम्हाला दाखवणारच. मग का नाही दाखवलं? साधी प्लेट पण नाही दाखवली, ब्रेकफास्टचा बी पण नाही दाखवलं गं तू. ते कसं असतं माहिती आहे मंडळी, किचन असतं, तुम्ही जाऊन स्वतःचं काहीतरी गरम बिरम करून तिथे खाऊ शकतात. ब्रेकफास्ट वगैरे काही तिथे देत नाही. इतने पैसे में इतना हीच मिलेगा. नंबर 1, नंबर 2, नंबर 3 नंबर बेड पे सोने को मिलेगा, नहाने को मिलेगा, कॉमन वॉशरूम है, उधर जाके नहाने का, धोने का, तैयार होने का और निकलने का. आली मोठी ब्रेकफास्ट दाखवणारी, का नाही दाखवला काय? तर अशा रीतीने माझा एकदम भारी बड्डे सेलिब्रेट झाला आहे. Thanks to Manya. मन्यामुळे सगळं पॉसिबल झालं. त्याने मला इतकं छान लॅविश बड्डे सेलिब्रेट करायला मदत केली. मला नेहमी लक्षात राहील हा डोरमॅट्रीवाला बड्डे. शेवटी पैशाचं काहीच नसतं मंडळी, भावना महत्त्वाच्या असतात. पण माझ्यासाठी ते मी नाही दाखवू शकत, कारण म्हणजे मग माझी लायकी कळेल ना लोकांना, आणि मी खूप रिच रिच आहे, तर त्याच्यामुळे मग सत्य बाहेर आलं तर प्रॉब्लेम होईल. कारण माझी जे मंडळी आहेत ते माझ्यापेक्षा बेटर लाईफ जगतात असं मग त्यांना वाटायला लागेल. सो तसं नाही होऊ द्यायचं आहे. I am the best, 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 I am the best. नाही तर मग हिचं असं असेल की बाबा अंधारामध्ये कळलं ना तर माझी रियालिटी समोर येईल, म्हणजे ते भाक्कन लाईटवाला जागा नसेल तर मग माझा असली कलर मेरा सामने आ जाएगा ना, म्हणजे मी कशी दिसते ती लका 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 लका, तर त्याच्यामुळे ते लोकांना कळेल, म्हणून मग अंधारात नको हवा, इथेच उजेडातच बसायचं आहे मला. आणि राहिली गोष्ट त्या प्राणी संग्रहालयाची, तर ते हिला एवढं डोकंच कुठे. ती वेला म्हणते झूमध्ये प्राणी असतात, प्राणीमध्ये झू असते, तर मग मन्याला बोलावं लागलं की अरे झू म्हणजे प्राणी, ॲनिमल्स असतात ना झूमध्ये, ही येड्यासारखं आपलं हे पात्र हसतंय, आपलं भगतपुरीची भगवडी, हिला काय कळतच नाही. ती वेल्ला पण कधी कधी विचार करत असेल की हिला काय समजतं की नाही समजत, ही अशी काय नुसती <laughs> अशी काही कळलं नाही तर हसायला लागते, थोडी ढिल्ल आहे का वेला? तू लहान आहे ना बाळा, तू इनोसंट आहे, तुला अजून नाही माहिती, तू जसं मोठी होशील ना तेव्हा तुला कळेल हा तुझ्या आईची रियालिटी. आणि किती ना किती खोटारडी, किती खोटेपणा, ते टायटल पण इतकं असं खोटं असं लिहिते ना की हा व्हिडिओ तुम्ही नक्कीच दाखवा. जर तुमच्या घरात लहान मुलं असतील ना तर हा व्हिडिओ त्यांनी नक्कीच पाहायला पाहिजे. कशाला, जर लहान मुलं असतील ना तर आम्ही जाऊ ना त्यांना राणीच्या बागेत घेऊन, नाही तर आमच्या इथे जी कुठली झू असेल, जे कुठले प्राणी असतील ते आम्ही त्यांना तिथे दाखवू, सारसबागेत नेऊ, नाहीतर आणि कुठे जिथे जिथे जी आमच्या इंडियामध्ये काय कमी आहे का, काझीरंगाला नेऊ आम्ही. च्या मारी समजली काय?
तुझा व्हिडिओ कशाला दाखवू फालतू. आणि बऱ्याच लोकांचं असं म्हणणं आहे की विकेंडला गेली होती का, कारण मुलींच्या सुट्टीचं वगैरे. तर नाही, ती वीकडेलाच गेली होती, तिच्या बड्डेच्याच वेळेला ती गेली होती. कारण लास्ट विकेंडला ती मूवीला गेली होती आणि ते कन्फर्म आहे, कारण का ते महाराष्ट्र मंडळच्या जे वेबसाईट आहे त्याच्यावरती होतं की त्या संडेलाच मूवी होता, तर त्या दिवशी ती मूवीला गेली होती. आणि त्याच्या आदल्या संडेच्या वेळेला दिवाळी वगैरे होती, तर त्यावेळेला ती जस्ट आली होती तिथून उलतापालतावरून, तर त्याच्यामुळे तेव्हा ती तिथे होती. त्याच्यामुळे एवढं प्रीशूट केलेलं तर ते नक्कीच नाही आहे. राहिला प्रश्न मन्याच्या जॉबचा, तर तो मोठा क्वेश्चन मार्कच आहे, तो रिकाम टेकडाच आहे. त्याच्यामुळे त्याला काही फरक नाही पडत, तो कितीही सुट्ट्या, त्याच्यासाठी त्याच्या बॉसने अनलिमिटेड सुट्ट्यांचा प्रबंध केलेला आहे, त्याच्यामुळे त्याची काळजी नसावी. आणि मुलींचं तर त्यांच्या काय शिक्षणाचा आयचा घो, त्याचा काय फरक पडत नाही तिला. हिचं कसं चाललं आहे ना भगतपुरीचं भगोडी कसं इथे येऊन असं रिचेस्ट कंट्रीमध्ये मस्त मिरवते, तसं होईल त्या मुलींच्या नशिबाने, त्यांचं पण होईल. शिक्षणाचं काय आहे, भामटेगिरी करता येत असेल ना तर का कुठेही काहीही पॉसिबल आहे. इसके टोपी उसके सर, उसके टोपी इसके सर. आणि अगदीच काय नाही तर झंझो आहेच. तर अशी होती मंडळी या खोट्या बाईची खोट्या बड्डेची खोटी कहाणी, सुफळ संपूर्ण. I hope तुम्हाला आजचं पॉडकास्ट आवडलं असेल. भेटू आपण उद्याच्या पॉडकास्टमध्ये नवीन विषयासोबत. तोपर्यंत खा प्या, मस्त राहा आणि स्वस्थ राहा. टेक केअर, बाय आणि मा सलामा.